Shree Swami Samarth. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जय श्री राम.
तुम्ही आत्ताच व्हिडिओ पाहिला असेल, एका मंत्राने एखाद्या प्राण्याला जीवदान मिळू शकतं, तर मानवावर तर त्याचा किती इफेक्ट होऊ शकतो. भागवत ग्रंथामध्ये कृष्णाचे भरपूर असे महामंत्र दिलेले आहेत. त्यातील काही महत्त्वाचे मंत्र तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रोज बोलले 108 वेळा, म्हणजे एक माळ 108 वेळा जर तुम्ही हा मंत्र रोज म्हणला तर तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणी आपोआप कमी होतील. त्यामुळे कृष्णासाठी एकादशीचा उपास, एकादशीच्या उपासाने तुमच्या पूर्वजन्मातील पितृदोषाचे परिणाम कमी होतात. त्याचबरोबर श्री व्यासांनी 18,000 श्लोकांचा भागवत ग्रंथ निर्माण केला. भागवत पुराण परमहंसा संहिता आहे. व्यासांनी 18 पुराणे निर्माण केली. ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण, श्री भागवत पुराण, नारद पुराण, मार्कंडेय पुराण, अग्निपुराण, भविष्यपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, लिंगपुराण, वराहपुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, कुर्मपुराण, मत्स्यपुराण, गरुड पुराण, ब्रम्हांडपुराण अशी भरपूर पुराणे आहेत. सगळी पुराणे रचल्यानंतर श्री व्यास उद्विग्न अवस्थेत गंगा किनारी बसले होते. त्यांना काही सुचत अशा वेळी भगवान म्हणाले, तुम्ही अस्वस्थ का? त्यावेळी त्यांनी सांगितले, मी इतके ग्रंथ रचना केली पण मला काहीतरी अपूर्ण असे वाटते. मग त्यांनी भागवत पुराण रचण्याची आज्ञा श्री परमेश्वराने केली आणि त्यांनी श्रीकृष्ण भागवत, श्री विष्णू भागवत यांच्या लीला ग्रंथ तयार केला. आपण भागवत म्हणतो. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री महाभागवत महापुराण की जय.